आणि एकूण समाजाचं निरीक्षण आहे किंवा आपला एक सोशल अँगल ज्याला म्हणतो बघण्याचा, ती सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मी जर कदाचित या क्षेत्रामध्ये नसते तर माझं परंपरेनं चालत आलेल्या रूढी मी पाळल्या असत्या.
कदाचित या पद्धतीने तुम्ही विचार केला नसता.
हां, आपलं हे अवकाश वाढवणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ज्यांच्याकडे पैसे येत आहेत त्यांच्याकडून ते होत नाही. म्हणजे तुमच्याकडे पैसे खूप येत आहेत पण त्याचा वापर कुठल्या कामासाठी होतोय, तर मग अधिकाधिक चैन, अधिकाधिक भोगविलासी वृत्ती यामध्ये तो जास्त जातो.
बरोबर.
आपल्याला ज्ञान मिळालं पाहिजे, आपल्याला काहीतरी शाश्वत अशी शांती पाहिजे, समाधान पाहिजे. आपल्याला गाडी हवी आहे पण ती आपल्यासाठी कुठलीही चालू शकेल, मग ती फॉर्च्युनर पण चालेल आणि कुठली, ती तुमच्या अर्थकारणाचा तो एक भाग आहे आणि आत्ताची ती गरज आहे.
छोटी गाडी.
पण याच्या व्यतिरिक्त आपण चांगलं काय घेतो? आपल्याला फक्त मोबाईल मोठा पाहिजे का, मोबाईल फक्त भारीतला पाहिजे, त्याचा उपयोग आपण कशासाठी करतो, ह्या सगळ्या गोष्टींचा खरं म्हणजे जर अभ्यास झाला. कारण माझी मुलं माझ्या मुलांच्या लग्नामध्ये मला खर्च न करून देण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती किंवा ह्या दोन्ही मुलींनी पण घेतली होती की नको, आपल्याला हे करायचं नाही, गरज नाही आहे याची.